तर मंडळी, आता मी निघालेली आहे. तुम्हाला काल सांगितलंच होतं ना की जायचं आहे मंदिरात. तर आज मी प्रॉपर साडी घालून अशी रेडी झालेली आहे. काल घाईघाईत म्हणजे माहितीच नव्हतं, गार्डनमधून तशीच गेले होते, तर ड्रेसवर गेले होते. त्यामुळे आज असं प्रॉपर साडी नेसून झाली आहे. आता तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. हे जे गळ्यातलं आहे बघा, हे खूप जुनं आहे ॲक्च्युली, खूप दिवस झाले घेतलेलं आहे. हे 20 रुपीजला काहीतरी घेतलं होतं, पण ठीक आहे, आता दुसरं घालायचं होतं ते मला भेटत नाही, त्यामुळे मग हेच ठेवलं. कानातले तर सिम्पल असे केस पण असेच सिम्पल बांधले. ते या बँगल्स 30 रुपयाला घेतल्या होत्या ना, त्या 50ला 2 जोड घेतलेले ते. आणि 6:30ला जायचं होतं आणि वाजलेत किती बघा, 7ला 10 मिनिट बाकी आहेत, लेट झालेलं आहे. तुम्हाला साडीचं लुक दाखवते ओव्हरऑल. तर ही माझ्या मम्मीची साडी, मम्मीची असेल किंवा ताईची मला माहिती नाही, कारण की तिघींच्या साड्या एकमेकींकडे असतात. तर मी ताईकडे गेली तेव्हा तिच्याकडून घेऊन आले, पण मे बी ती मम्मीची पण असेल की ती ताई घेऊन गेली आणि मग नंतर मी घेऊन आले अशा पद्धतीने. तर हा ब्लाऊज खूप वर्षांपूर्वीचा आहे, पण अजून मला फिट होतो, थोडंसं मार्जिन मी त्याचं उसवलेलं आहे आणि मग याच्यावर मॅच झाला. मला ॲक्च्युली याची कलरफुल आहेत ना ते मला जास्त आवडले, की सगळे असे छान छान कलर आहेत. तर जास्त वेळा नेसण्यासारखी नाही आहे, म्हणजे अगदीच साधी आहे, 200-300पर्यंत असेल, जास्त नाही. कोणीतरी नेसवलेली, पण मला ते कलर वगैरे बघा ना किती सुंदर सगळेच कलर आहेत, तर मला आवडली म्हणून म्हटलं 1-2 वेळा घालूया, मग बघता येईल काय करायचं. तर ब्लाऊज दाखवते हा. तर अशी ही साडी थोडीशी छोटी आहे रुंदीला आणि बघा त्यामुळे मी छोटूसाच पदर काढला, जास्त नाही काढला. नाहीतर मग प्लेट्स तर अगदीच दोन किंवा तीनच आले असतात, आता पण जास्त नाही आहेत, पण ठीक आहे. कशी वाटली साडी नक्की सांगा मला कमेंट. चला तुम्हाला आल्यावर भेटते आता पटापट, फोन खूप यायला लागलेत मला, उशीर झाला उशीर झाला. चला.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय
रामकृष्ण हरी.
आताच मी घरी आलेले आहेत आणि तुम्ही पाहिलंच असेल ना किती सुंदर, किती आनंद. कशाला राहते टेन्शन आणि चिंता, तणाव कशाला राहील जर असं आपण देवाचं नामस्मरण केलं तर. आज आहे एकादशी, त्यामुळे जेवणामध्ये होतं साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याची आमटी आणि केळी दिलं. तर मी केळी घेऊन आले घरी प्रसाद म्हणून सगळ्यांना देण्यासाठी. तर त्यामुळे जास्तीचं काम नव्हतं, स्वयंपाक वगैरे करायचं असं काही नव्हतं. ते खिचडी वगैरे कसं पटकन होऊन जातं, त्यामुळे गरज नव्हती, म्हणून आम्ही लवकर आलो. आता वाजले 9:30, काल 12 वाजले होते पण आज तसं काही नाही झालं. तर खूप मजा आली, खूप खूप आनंद झाला. आणि तिथे गेल्यानंतर ना मी तर विसरूनच जाते की आपल्याला घर पण आहे आणि सगळे आहेत घरात, ते मी विसरूनच जाते. काल आधीला घेऊन गेले होते पण आज त्याचं ट्युशन होतं ना, तो लेट आला, त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, कंटाळा आला असेल. आता उद्या सांगत आहे, उद्या कीर्तन पण आहे तिथे. तर मी जेव्हा कॉलेजमध्ये होते ना, स्कूलमध्ये होती, तेव्हा पण आम्ही जायचो कीर्तनाला वगैरे. तर काही माझ्या फ्रेंड्स होत्या, सो कॉल्ड फ्रेंड्स, तर त्या म्हणायच्या तू काय म्हातारी आहेस का, तू जाते कीर्तनाला, हे ते, तुझं काय वय झालं आहे का, किंवा आताही काही जणी म्हणतात. तर मला सांगा की आपण म्हणजे देवाला जेव्हा एखादं फूल वाहतो तेव्हा आपण ते कसं वाहतो, एकदम सुकलेलं असं म्हणजे कोमेजलेलं फूल वाहतो की एकदम फ्रेश छान ताजं असं फूल वाहतो? तर ताजं वाहतो की नाही. त्याचप्रमाणे आपल्या लाईफमध्ये आपण जेव्हा यंग आहे तेव्हाच आपण देवाची पूजा आराधना हे सगळं करायला हवं. हे कोणी डोक्यात घातले माहिती नाही की म्हातारं झाल्यानंतर देवाकडे म्हणजे वळायचं किंवा अध्यात्माकडे वळायचं. असं नाही की तरुणपणातच तुम्ही सगळं घरदार सोडून तिकडे जा अध्यात्मामध्ये, असं नाही, पण तुमची कर्तव्य पूर्ण करून पण आपण थोडा वेळ अध्यात्मासाठी काढायला हवा. आता तुम्ही म्हणाल काय ज्ञान देते, तर ज्ञान असं नाही, पण काही जण आहेत बघा अजूनही मला म्हणतात की काय तू म्हाताऱ्या बायकांसारखं कीर्तनाला जाते, हे करते ते करते. तर मला तरी त्यांच्यावर दया येते आणि असं वाटतं की ह्यांना कसं कळेल किंवा कसं ह्यांना समजून सांगायचं. आजकाल आपण बघा सगळीकडे टेन्शन बिन्शन, मी तर कशाचं टेन्शन घेतच नाही, पण बऱ्याच लोकांना तणाव, कॉम्पिटिशन आणि इतकं सगळं स्ट्रेस आहे की मग ते रिलीज करण्यासाठी काय करावं सुचत नाही. बऱ्याचदा खूप खूप टोकाचे निर्णय घेतात. तर त्यावेळेस तुम्ही जर असं अध्यात्माकडे थोडंसं वळलात ना, तुमचं सगळा स्ट्रेस, टेन्शन सगळं असं निघून जाईल. हा आनंद आम्हाला अजून उद्याचा दिवस पण घेता येणार आहे. उद्या दिंडी वगैरे आहे, कीर्तन आहे, तर उद्या पण तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.